मिरज तालुक्यातील दुधगावमध्ये सायकलवरून जाणाऱ्या वृद्धाला पाठीमागून आलेल्या भरधाव कारने उडवले. या अपघातात श्यामगोंडा आप्पा पाटील वयवर्ष चौ चौऱ्याहत्तर राहणार दुधगाव हे गंभीर जखमी झाले. सदरचा अपघात हा सोमवार दिनांक एक जानेवारी रोजी सायंकाळी साडेचार वाजण्याच्या सुमारास दुधगाव ते सावळवाडी जाणाऱ्या मार्गावर झाला. या प्रकरणी जखमी श्यामगोंडा यांचा मुलगा दादासाहेब श्यामगोंडा पाटील वयवर्ष पंचेचाळीस राहणार दुधगाव यांनी SANGLI ग्रामीण पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. त्यांच्या फिर्यादीवरून पोलिसांनी कारचालक अक्षय शिवगोंडा पाटील राहणार चंदूर तालु जिल्हा कोल्हापूर यांच्या विरोधात तक्रार दाखल केली आहे. याबाबत अधिक माहिती अशी की जखमी श्यामगोंडा पाटील हे आपल्या कुटुंबियांसह मिरज तालुक्यातील दुधगावमध्ये राहतात. श्यामगोंडा हा दिनांक एक जानेवारी रोजी सायंकाळी साडेचार वाजण्याच्या सुमारास त्यांच्या सायकलवरून दुधगाव ते सावळवाडी जाणाऱ्या रोडवरून निघाले होते. ते संजय यटरावे यांच्या शेताजवळ आले असता पाठीमागून संशयित चालक अक्षय पाटील हा त्यांच्या ताब्यातील मारुती स्विफ्ट कार क्रमांक एम एच त्रेचाळीस ए जे अडतीस शून्य चार ही भरधाव वेगात घेऊन आला. त्याने पाठीमागून श्यामगोंडा यांच्या सायकलला जोराची धडक दिली. या अपघातात श्यामगोंडा पाटील हे रस्त्यावर पडून गंभीर जखमी झाले. जखमी श्यामगोंडा पाटील यांना तातडीनं उपचारासाठी रुग्णालयात दाखल करण्यात आले. या प्रकरणी दादासाहेब पाटील यांनी SANGLI ग्रामीण पोलीस ठाण्यात फिर्याद दिली असून त्यांच्या फिर्यादीवरून पोलिसांनी संशयित कारचालक अक्षय पाटील यांच्या विरोधात गुन्हा दाखल केला आहे. Bureau report, S B N Marathi, Sangli.